हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. तर मंडळी, तुम्हालासुद्धा पोटावरील चरबीचा त्रास आहे का? कितीही प्रयत्न केले तरी पोटावरची चरबी कमी होत नाही असं वाटते का? व्यायामाचा फार कंटाळा येतोय का? मग आजचा व्हिडिओ हा फक्त तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण जाणून घेणार आहोत व्यायाम न करता potavril charbi kami karneche 50+ नैसर्गिक आणि सोपे उपाय. आणि हे उपाय फक्त सोपे नाही आहेत, तर तुमच्या रोजच्या जीवनशैलीमध्ये सहज सामावून घेता येतील असे आहेत. potavril charbi kami karne म्हणजे फक्त सुंदर दिसण्याचा प्रश्न नाही आहे, तर हा आरोग्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण पोटावरील चरबी जास्त असल्यामुळे मधुमेह, हृदयविकार, कोलेस्ट्रॉल, पचनाचे आजार यासारख्या अनेक समस्या निर्माण होतात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आहार, झोप, पाणी पिण्याची योग्य पद्धत, मानसिक ताण कसा कमी करायचा, पचन सुधारण्यासाठी काही घरगुती उपाय आहेत का, डिटॉक्स ड्रिंक, योग्य सवयी, अशा अनेक गोष्टींची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे ते जर तुम्ही नीटपणे व्यवस्थितपणे पाळले तर व्यायाम न करतासुद्धा pot kami karne शक्य आहे. चला तर मग सुरुवात करूया. pot कमी करायचं आहे पण व्यायामाचा कंटाळा येतोय, तर हे तुम्ही करायला पाहिजे. सर्वात पहिला आपण पाहूया, पोट तर कमी करायचं आहे पण व्यायामाचा कंटाळा येतो. हा प्रश्न आजच्या काळामध्ये लाखो लोकांच्या मनामध्ये आहे. व्यायाम न करता पोटावरची चरबी कमी करणे शक्य आहे का, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम जाणून घेतलं पाहिजे पोटावरची चरबी कशी वाढते हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्या शरीरामध्ये दोन प्रकारची चरबी असते. नंबर 1 विसरल फॅट. हे विसरल फॅट जे असते ते आपल्या आतल्या अवयवांभोवती साठत असतं. नंबर 2 आहे सबक्युटेनियस फॅट. हे जे फॅट आहे ते आपल्या त्वचेखाली साठत असतं. विशेषतः जर आपण चुकीचा आहार, जास्त तेलकट आणि गोड पदार्थ, रात्री उशिरा जेवण करणे, कमी झोप घेणे, ताणतणाव, कमी पाणी पिणे आणि सतत जर बसून राहण्याची सवय असेल किंवा सतत बसून राहण्याची तुमची लाईफस्टाईल असेल तर यामुळे तुमच्या पोटावर चरबी साठते. व्यायामाचा कंटाळा येतो याचा अर्थ असा नाही आहे की वजन कमीच होऊ शकत नाही. काही नैसर्गिक उपाय आहेत, त्याचबरोबर काही आपल्या लाईफस्टाईलमध्ये जर छोटेसे बदल केले तरीसुद्धा पोटावरची चरबी ही कमी करता येते. सर्वात आधी आपण आहारामधील बदल हे खूप जास्त आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही सकाळी उठल्यावर कोमट पाणी पिण्याची सवय लावा. कोमट पाण्यामध्ये लिंबाचा रस आणि थोडंसं मध मिसळून ते प्यायल्यामुळे शरीरामधील जे काही विषारी द्रव्य आहेत ते बाहेर पडतात आणि त्यामुळे तुमचा मेटाबॉलिझम वेगवान होतो. त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये किमान 2 ते 3 लिटर पाणी तरी प्यायला पाहिजे, कारण पाणी हे आपल्या शरीरामध्ये असणारी चरबी कमी करण्यास मदत करते. आहारामध्ये जर साखर तुम्ही घेत असाल तर ती पूर्णपणे कमी करा.
त्यानंतर चहा, कॉफीमध्ये साखरेच्या ऐवजी तुम्ही मध किंवा स्टेविया हे वापरू शकता. गोड पदार्थ, बेकरी आयटम्स, सॉफ्ट ड्रिंक्स हे घेणं टाळायला पाहिजे. आहारामध्ये जास्त प्रमाणामध्ये भाज्या घेतल्या पाहिजेत. सूप, सलाड, डाळी आणि फळांचा समावेश करायला पाहिजे. दररोजच्या जेवणामध्ये 50% तरी प्लेट आपली भाज्यांनी भरलेली असली पाहिजे. रात्रीचं जेवण हलकं असायला पाहिजे, जसं की उकडलेली भाजी असतील, सूप असेल, सॅलड असेल, हे रात्रीच्या जेवणासाठी एकदम उत्तम असे पर्याय आहेत. रात्री 8 वाजल्यानंतर काहीही खाणं तुम्ही टाळायला पाहिजे. झोपेची वेळ ही pot kami karnesathi अत्यंत महत्त्वाची आहे, कारण 7 ते 8 तासांची गाढ झोप घेणं हे आवश्यक आहे. झोप कमी झाली तर तुम्हाला कॉर्टिसॉल हा जो हार्मोन असतो तो तुमच्या शरीरामध्ये वाढेल आणि तो पोटावरची चरबी साठवण्यास कारणीभूत ठरतो. दिवसभरामध्ये थोडासा चालण्याचा व्यायाम करा, तो सहज करता येतो. त्यासाठी तुम्ही जिममध्ये जाण्याची अजिबात गरज नाही आहे. दररोज 20 ते 30 मिनिटे चालण्याची सवय लावा. जर चालणं जमत नसेल तर तुम्ही लहान लहान सवयीचा वापर करा, जसं की पाणी प्यायला उठून जा, लिफ्टच्या ऐवजी तुम्ही जिन्याचा वापर करा. जेवणानंतर 5 ते 10 मिनिटं चाला. हे pot kami karnesathi अत्यंत महत्त्वाचं आहे. जेवण करत असताना तुम्ही छोटे छोटे घास घ्या आणि ते नीट चावून खा, त्यामुळे तुमचं पचन चांगलं होतं. पचन चांगलं असेल तर तुमचं पोटावरची चरबी कमी होण्यास मदत होते. ताणतणाव टाळायचा आहे तर त्यासाठी तुम्ही श्वसनाचे व्यायाम केले पाहिजेत. ध्यान किंवा आवडता कोणताही छंद जोपासला पाहिजे. ताणतणाव कमी झाला की शरीरामधील चरबी साठणं थांबतं. pot kami karnesathi आता आपण पाहणार आहोत की काही घरगुती उपाय आहेत, जसं की आलं आणि लिंबाचा चहा, दालचिनीचं पाणी, जिऱ्याचं पाणी, मेथी दाण्याचं पाणी, ग्रीन टी असेल, कोमट पाण्यामध्ये हळद मिसळून पिणे, हे सर्व जे प्रकार आहेत ते सर्व मेटाबॉलिझम वाढवतात आणि pot kami करण्यास मदत करतात. पचन सुधारण्यासाठी आणि गॅस कमी करण्यासाठी त्रिफळा पावडर ही रात्री झोपताना तुम्ही जर कोमट पाण्यासोबत घेतली तर फार उपयुक्त आहे. फळांमध्ये सफरचंद, पपई, संत्री, पेरू यांचा समावेश करा. pot kami karnesathi प्रोटीन हे फार महत्त्वाचं आहे. जेवणामध्ये डाळी, मूग, हरभरा, अंडी, पनीर, त्याचबरोबर दही यांचा समावेश करा. हे जे पदार्थ आहेत ते प्रोटीनयुक्त असतात, यामुळे पोट लवकर भरतं आणि भूक कमी लागते. दिवसातून थोड्या थोड्या वेळानं खा, पण जास्त खाऊ नका. सकाळचा नाश्ता जो असेल तो नेहमी पौष्टिक असायला पाहिजे. त्यामध्ये तुम्ही पोहे, उपमा, ओट्स, इडली असेल, डोसा किंवा व्हेजिटेबल पराठा हे तुम्ही घेऊ शकता. तेलकट आणि बाहेरचं जंक फूड पूर्णपणे टाळा. pot kami karnesathi मिठाचं प्रमाणसुद्धा कमी ठेवा, कारण जास्त मिठामुळे शरीरामध्ये पाणी धरून ठेवण्याची जी प्रवृत्ती असते ती वाढते आणि पोट आपलं फुगलेलं दिसतं. व्यायामाचा कंटाळा येत असल्यास काही साधे व्यायाम तुम्ही घरच्या घरी अगदी बसूनसुद्धा करता येतात, ते तुम्ही करू शकता. जसं की खुर्चीवरती बसून पाय वर खाली करणे, बसलेल्या जागेवरतीच 10 ते 15 वेळा स्ट्रेचिंग करणे, हातपाय हलवणे, दीर्घ श्वास घेणे हे लहान व्यायाम आहेत. हे तुम्ही दररोज 10 ते 15 मिनिटे जरी केले तरी पोट कमी करायला मदत होते. आठवड्यामधून एक दिवस तुम्ही डिटॉक्स डे ठेवा. त्यामध्ये तुम्ही फक्त सूप, फळं आणि पाणी घ्या. हे शरीरामधील असणारे अनावश्यक पदार्थ बाहेर टाकते. सकाळी उठल्यावर 5 मिनिटे ध्यानधारणा करा. यामुळे मानसिक शांतता मिळते आणि आपली जी जास्त खाण्याची इच्छा होते ती कमी व्हायला मदत होते. pot kami karnesathi लोक डायटिंग करतात, पण डायटिंग म्हणजे उपासमारी नाही आहे, तर योग्य वेळी योग्य अन्न खाणे हे म्हणजे डायटिंग असतं. प्रत्येक जेवणामध्ये प्रोटीन, फायबर, जीवनसत्व यांचं संतुलन ठेवायला पाहिजे. व्यायाम न करता pot kami करायचं असेल तर दिवसामधून तुम्ही जास्त वेळ बसू नका. 30 मिनिटांनी उठून फिरा, थोडंसं पाणी प्या, शरीराला स्ट्रेच करा. मोबाईल किंवा TV पाहताना एका स्थितीमध्ये बसू नका. गॅस, आम्लपित्त, कब्ज यामुळे सुद्धा पोट फुगते आणि त्यामुळे पचन सुधारण्यासाठी हळद, जिरं, त्यानंतर बडीशेप, हिंग या मसाल्यांचा वापर करा. दररोज कोमट पाण्यामध्ये 1 चमचा बडीशेप उकळून पिल्यावर पोट कमी करण्यासाठी फायदा होतो. कोमट पाण्यामध्ये दालचिनी उकळून पिणे हा सुद्धा एक उत्तम उपाय आहे. काही लोकांना व्यायामाचा कंटाळा येतो, कारण त्यांना सुरुवात फार कठीण वाटत असते. अशावेळी 5 मिनिटाचा वॉक करा, सोप्या योगासनाने सुरुवात करा. pot kami करण्यासाठी पोटाच्या स्नायूंना ताण देणारे आसनं असतात, ती फार उपयोगी असतात. पण जर तुम्हाला व्यायाम करायचाच नसेल तर तुम्ही श्वसनाचे व्यायाम जसे की प्राणायाम करा, अनुलोम विलोम करा, कपालभाती हे जे प्राणायाम आहेत ते पोटावरची चरबी कमी करण्यास मदत करतात, कारण ते मेटाबॉलिझम वाढवतात. यासाठी आपण दररोज सकाळी 10 मिनिट तरी वेळ द्यायला पाहिजे. pot kami करण्यासाठी हळूहळू बदल करणं महत्त्वाचं आहे. अचानक काहीतरी जास्त करून नंतर ते सोडून देणं यापेक्षा दररोज थोडासा बदल करा. आहारामध्ये सुधारणा करा, पाणी पिण्याचं प्रमाण वाढवा, योग्य झोप घ्या, ताण कमी करा आणि हे सगळं नियमित जर केलं तर व्यायामाशिवायसुद्धा 2 ते 3 महिन्यामध्ये तुम्ही पोटावरची चरबी कमी होताना तुम्हाला दिसेल. व्यायाम न करता pot kami करायचं असेल तर मानसिक दृष्टिकोनसुद्धा महत्त्वाचा आहे. स्वतःला आरशामध्ये बघा, आजपासून मी हे बदल करणार आहे असं तुम्ही ठरवा. pot kami करण्यासाठी तुम्ही चालणं, हळूहळू योगासनं करणं किंवा तुमच्या लाईफस्टाईलमध्ये बदल करणं हे सुद्धा पुरेसं आहे. विशेष म्हणजे पोटावरची चरबी कमी करण्यासाठी पचन तुमचं मजबूत असणं, हार्मोन्स संतुलित असणं हे फार आवश्यक आहे. स्त्रियांच्यामध्ये PCOD, thyroid, metabolic समस्या हे जर असेल तर पोटावरची चरबी लवकर साठते. त्यामुळे तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे. आहारामध्ये कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ घ्यायला पाहिजेत. संपूर्ण धान्य म्हणजेच गव्हाची पोळी, ब्राऊन राईस, ज्वारी, बाजरी यांचा समावेश करा.
त्याचबरोबर pot kami karnesathi हळदीचं दूध, आल्याचा चहा, कोमट पाणी या साध्या गोष्टी फार उपयोगी पडतात. आहारामध्ये प्रोबायोटिक पदार्थ जसे की दही, ताक हे घ्यायला पाहिजे, कारण ते पचन सुधारतात. संध्याकाळी 5 नंतर काही जड पदार्थ घेणं टाळायला पाहिजेत. दिवसामध्ये तुम्ही जास्त स्नॅक्स खाऊ नका. भूक लागली की फळं किंवा सूप घ्या. pot kami karnesathi थोडा थोडा बदल म्हणजेच जास्त चालणं, जिना वापरणं, भरपूर पाणी पिणं आणि आहारामध्ये नैसर्गिक गोष्टींचा वापर हे फार उपयुक्त आहे. व्यायामाचा कंटाळा येत असेल तर ताण घेऊ नका. छोट्या छोट्या बदलांनी pot kami करता येतं. जेवणानंतर 2 ते 3 मिनटं उजव्या बाजूला झोपून थोडासा पोटावरून हलकासा मसाज केल्याने पचन तुमचं सुधारतं. काही लोक इंटरमिटंट फास्टिंग करतात आणि ते करूनसुद्धा pot kami करतात. यामध्ये तुम्ही 8 तासाच्या विंडोमध्ये जेवण करणं आणि 16 तास फास्टिंग करणं ही पद्धत म्हणजे इंटरमिटंट फास्टिंग आहे. ही पद्धत हळूहळू सुरुवात केल्यास फायदेशीर ठरते. दिवसभरामध्ये एकदम बसून राहणं तुम्ही टाळायला पाहिजे. दर 1 तासाला तुम्ही शरीर हलवायला पाहिजे. pot kami karnesathi ग्रीन टी किंवा हर्बल टी हे दिवसामधून 2 वेळा घ्यायला पाहिजेत. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे तुमची चरबी कमी करण्यास मदत करतात. विशेषतः पुदिना, आल्याचा चहा, दालचिनी यांचा वापर करायला पाहिजे. pot kami करायचं असेल तर मनापासून ठरवा आणि छोटेसे बदल सुरू करा. आहार सुधारला, झोप नीट झाली, पाणी वाढलं, थोडासा वॉक झाला की काही दिवसामध्येच तुम्हाला फरक दिसेल. आजपासून.